नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. हॅलो प्रभातच्या एक नजर विधानसभेवर या विशेष वृत्तमालिकेत आपण बोलतो आहोत. आज आपण बोलणार आहे ते सांगली विधानसभा मतदारसंघावर. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये, किंबहुना असं म्हणता येईल की सांगली, सातारा, कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये सुद्धा विचार केला तर या विधानसभा निवडणुकीमधला सगळ्यात जास्त चर्चेचा मतदारसंघ कुठला असेल तर तो सांगली विधानसभा मतदारसंघ आहे. पहिल्यांदा या मतदारसंघातले भारतीय जनता पक्षाचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी आपली निवडणुकीच्या राजकारणातनं निवृत्ती जाहीर केल्यानंतर पहिली खळबळ उडाली आणि त्यानंतर जे चर्चेला जास्त सुरुवात झाली ती शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आणि या मतदारसंघातले एक अत्यंत प्रबळ इच्छुक, काँग्रेसचे प्रबळ इच्छुक पृथ्वीराज बाबा पाटील आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा आणि काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या जयश्री वहिनी पाटील यांच्यातल्या उमेदवारीच्या स्पर्धेमुळे फार जोरात चर्चा सुरू झाली. ही स्पर्धा अजूनही चालू आहे. आता ही स्पर्धा मिटवून या दोघांपैकी कुणाचे तरी एकाची उमेदवारी निश्चित कशी करायची हा खरोखरच मोठा पेच प्रसंग आता सर्व नेत्यांसमोर सुद्धा उभा राहिलेला आहे. विशेषतः खासदार विशाल पाटील आणि काँग्रेस पक्षाचे राज्याचं नेतृत्व करणारे डॉक्टर विश्वजित कदम यांची कसोटी या दोघांच्या उमेदवारीच्या संदर्भात लागणार आहे. कारण प्रश्न असा आहे की पृथ्वीराज बाबा पाटील यांनी 2019ची निवडणूक अतिशय जबरदस्त अशी पद्धतीनं लढवली ती मोठी टक्कर त्यांनी त्यावेळेला भाजपला दिली ती, ज्यावेळेला भाजपची खरं म्हणजे सगळी देशात राज्यात चांगल्यापैकी लाट असताना सुद्धा, त्यामुळं ते थोड्या मतानं पराभूत झाले. त्यामुळे या वेळेला ते कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक लढवणारच या पवित्र्यामध्ये आहेत. आणि त्याच वेळेला जयश्री वहिनी पाटील आणि त्यांचा सबंध कार्यकर्त्यांचा मोठा समूह तो सुद्धा यावेळची निवडणूक कोणत्याही परिस्थितीत जयश्री वहिनींनी लढवली पाहिजे या पवित्र्यात आहे. <clears throat> त्यामुळं काँग्रेस पक्षासमोर फार मोठा पेच निर्माण झालेला आहे की नेमकं उमेदवारीचं काय करायचं. त्यामुळं दोन्ही उमेदवारांमध्ये फार मोठी स्पर्धा सुरू आहे. आणि आजच म्हणजे शनिवारी काँग्रेस पक्षाच्या नेत्या खासदार प्रणिती शिंदे या सांगलीमध्ये येणार होत्या आणि इच्छुकांच्या मुलाखती घेणार होत्या. परंतु आजपर्यंतचा काँग्रेस पक्षाच्या इच्छुकांच्या मुलाखती घेण्याचा जो कार्यक्रम होतो तो आपण पाहिला तर इच्छुक प्रचंड शक्ती प्रदर्शन करतात आणि त्यातून एकमेकांमध्ये कटुता सुद्धा वाढत जाते असा आतापर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळं या मुलाखती कशा पार पाडणार, समजा मुलाखती पुन्हा झाल्या तरी, ह्याबद्दलची सुद्धा जोरात चर्चा सुरू आहे.
आता या दोन उमेदवारांच्या पैकी कुणाचा नेमकं कुणाला उमेदवारी द्यायची याचा फैसला करण्याची खरी मी म्हणलं तसं खासदार विशाल पाटील आणि डॉक्टर विश्वजित कदम यांचीच कसोटी आहे. दोनच दिवसापूर्वी खासदार शरद पवार साहेब सांगलीमध्ये आलेले होते आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, पण त्यांचा काँग्रेस पक्षातल्या सगळ्या लोकांशी चांगला संबंध आहे. पूर्वीपासून ते काम केलेलं आहे त्या सगळ्यांनी एकत्र, त्यामुळे त्यांना काँग्रेस पक्षाचे सुद्धा अनेक लोक भेटले. त्यामध्ये प्रामुख्यानं हे दोन्ही उमेदवार जे इच्छुक काँग्रेस पक्षाचे आहेत, जयश्री वहिनी पाटील आणि पृथ्वीराज बाबा पाटील हे भेटले. पृथ्वीराज बाबा पाटील यांनी त्यांच्याबरोबर सविस्तर चर्चा केली. पवार साहेबांनी त्यांच्याकडे सगळी मतदारसंघाची सगळी चौकशी केली आणि या भेटीनंतर पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या गोटातून अशी माहिती देण्यात आली की पवार साहेबांनी कामाला लागायचे आदेश दिलेले आहेत आणि कोणत्याही परिस्थितीत या मतदारसंघात भाजपचा पराभव करा असा सल्ला किंवा सूचना किंवा आदेशच जणू काही त्यांनी कार्यकर्त्यांना दिलेला आहे. आता प्रश्न असा आहे की पवार साहेबांनी नेमका कुणाला आशीर्वाद दिला असं आपण म्हणायचं, आज तरी काही आपल्याला सांगता येत नाही किंवा पवार साहेबांनी असं काही उघडपणे कधी सांगितलेलं नाही. डॉक्टर विश्वजित कदम यांनी या संदर्भात या दोन्ही उमेदवार आणि त्यांचे काही प्रमुख कार्यकर्ते यांची एक मोठी बैठक घेतली. त्याला खासदार विशाल पाटील हे सुद्धा उपस्थित होते त्या मिटिंगला आणि त्या मिटिंगमध्ये विश्वजित कदम यांनी या दोन्ही उमेदवारांच्या, विशेषतः दोन्ही उमेदवारांच्या समर्थकांना असं स्पष्टपणे सांगितलं की कोणत्याही परिस्थितीत उमेदवारीची स्पर्धा ही पक्षाच्या मुळावर येता कामा नये. काँग्रेस पक्षाला महाविकास आघाडीला चांगले दिवस आलेले आहेत, चांगलं वातावरण आहे, अशा ह्याच्यामध्ये ही स्पर्धा आपली टोकाला जाऊ देऊ नका, एकमेकावर आरोप प्रत्यारोप बिलकुल करू नका. आणि त्यांनी असंही त्या मीटिंगमध्ये सांगितल्याचं कळतंय, प्रत्यक्ष असं काही त्यांनी स्वतःहून सांगितलेलं नाही, पण समजते अशी माहिती की त्यांनी असं सांगितलं की एकानं विधान परिषदेची निवडणूक लढवावी आणि दुसऱ्यानं विधानसभेची निवडणूक लढवावी. ज्याला विधानसभा निवडणुकीचं तिकीट मिळेल काँग्रेस पक्षाचं, त्याचा दुसऱ्या उमेदवारानं मनपूर्वक प्रचार करावा, त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावा, तरच त्याला विधान परिषदेचं मग तिकीट दिलं जाईल, असंही डॉक्टर कदम यांनी सांगितल्याचं सांगितलं जातं. आता प्रश्न असा आहे की विधान परिषदेचं हे जी जागा सांगतायत विश्वजित कदम यांनी सांगितलेली आहे, ती नेमकी कुठली आहे, कुठली निवडणूक कुणी लढवायची आहे? कारण सातारा सांगली स्थानिक स्वराज्य संस्था हा एक मतदारसंघ आहे, पदवीधर मतदारसंघ हा एक आहे जो सगळ्या ह्या याला कव्हर करणार आहे. आता ह्यातला जो सातारा सांगली स्थानिक स्वराज्य मतदारसंघ आहे त्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्याच निवडणुका अजून झालेल्या नाही, त्या परत केव्हा होतील काही सांगता येत नाही. त्या झाल्यानंतर मग तो मतदारसंघ फॉर्म होणार आणि मग त्यातली निवडणूक होणार. शिवाय गेल्या वेळेला हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडं आणि त्यातही सातारा जिल्ह्याकडे असताना डॉक्टर विश्वजित कदम यांनीच ज्येष्ठ नेते मोहनराव कदम यांच्यासाठी हा मतदारसंघ काँग्रेसकडे खेचून आणलेला होता, सांगली जिल्ह्यातही खेचून आणला होता आणि मोहनराव कदम यांना मोठ्या परिश्रमानं त्यांनी निवडून पण आणलेलं होतं. त्यामुळे आता यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सातारा जिल्हा हा मतदारसंघ काँग्रेस पक्षासाठी सोडणार का, हा खरा प्रश्न आहे.
त्यामुळं नेमका कुठला मतदारसंघ आहे? पदवीधर मतदारसंघाचा सुद्धा प्रश्न पुन्हा असा आहे की अरुण अण्णा लाड आत्ता त्या मतदारसंघात राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे राष्ट्रवादी ह्या मतदारसंघावरचा दावा सोडणार का त्या, आजही काही सांगता येत नाही. तसंच केवळ सांगली जिल्ह्यालाच पुन्हा ती संधी मिळेल का, तसंही सांगता येत नाही. अरुण अण्णा लाड स्वतः आत्ता आमदार आहेत, इथून 5 वर्ष त्यांनी काम करतायत, ते पुन्हा या मतदारसंघावरचा आपला दावा सोडणार का, तेही काही सांगता येत नाही. त्यामुळं सगळंच अजून हे गुलदस्त्यात आहे. नेमकं काय होणार, या दोन उमेदवार जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या उमेदवारीचा फैसला काय होणार याची प्रचंड चर्चा सांगलीत चालू आहे. सांगलीमध्ये एकमेकाला प्रत्येक जण भेटला की असं विचारतात सांगलीत मतदार याचं काय होणार, म्हणजे भारतीय जनता पक्षाबरोबर लढत ही सांगली जिल्ह्यात सांगलीमध्ये निश्चित आहे. सांगली मतदारसंघात जर सुधीरदादा गाडगीळ यांनी खरोखरच निवडणुकीच्या राजकारणातून माघार घ्यायचं निश्चित केलं आणि त्यांनी वरिष्ठ नेत्यांचा आदेश जुमानला नाही तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती भाजपमध्ये सुद्धा इच्छुक आहेत. पृथ्वीराज भैया पवार आहेत, धीरज सूर्यवंशी आहेत, नीताताई केळकर आहेत, त्यानंतर पप्पू डोंगरे म्हणजे शिवाजीराव डोंगरे सुद्धा या मतदारसंघात इच्छुक आहेत. असे अनेक इच्छुक या मतदारसंघामध्ये आहेत. त्यामुळं नेमकं काय होणार त्यांच्याकडेही सगळा गोंधळ आहे. म्हणजे संभ्रमाचं वातावरण आहे दादांच्या एकूण निर्णयाबद्दलच आणि काँग्रेस पक्षाकडे सुद्धा संभ्रमाचं वातावरण आहे. या सगळ्याबद्दल आपल्याला काय वाटतं आपण आवश्यक कमेंट करून आम्हाला कळवा आणि असेच चांगले वेगवेगळ्या विषयावरचे व्हिडिओ पाहण्यासाठी हॅलो प्रभातचा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.